हाय हॅलो, मी आरती, माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप सारं स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope तुम्ही सगळे मस्त असणार. तर आज मी तुमच्यासोबत एक गुड न्यूज शेअर करणार आहे. तर ती गुड न्यूज अशी आहे की आज सकाळीच आपल्या चॅनलवरती एक हजार सबस्क्राईब कंप्लीट झालेले आहे. तर मी आज खूप खुश आहे. तर म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करावी, कारण की हे सगळं तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळे शक्य झालेलं आहे. आणि एवढ्या कमी वेळामध्ये आपल्या चॅनलला एक हजार सबस्क्राईब कंप्लीट झाले ही गोष्ट खूप मोठी आहे आणि माझ्यासाठी तर खूपच मोठी गोष्ट आहे. तर सगळ्यात अगोदर तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार व्यक्त करते की तुमच्या सगळ्या सपो सगळ्यांच्या सपोर्टमुळं आज हे शक्य झालं. आणि आपल्या चॅनलला आत्ताशी पाच सहा महिने पण नाही कंप्लीट झाले, तर पाच महिने झालेले आहेत. तर पाच महिन्यामध्ये आपले एक हजार सबस्क्राईब कंप्लीट झाले ही ही खूप मोठी आनंदाची गोष्ट आहे आणि माझ्यासाठी पण तर हे खूप मोठं हे आहे. तर मी यूट्यूबवर येण्याचा आले तेव्हा हाच विचार करून आले होते की चला एक वर्ष लागन, दोन वर्ष लागन, निदान दोन वर्षात तरी आपले एक हजार सबस्क्राईब कंप्लीट होईल. पण ते तर काही तर तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळे सगळे शक्य झाले. तर अवघ्या पाच महिन्यामध्येच आपले एक हजार सबस्क्राईब कंप्लीट झाले. त्यामुळे सगळ्यांचे खूप खूप मनापासून धन्यवाद व्यक्त करते की. आणि मी सेलिब्रेशनचाच व्हिडिओ टाकणार होते, पण म्हटलं चला थोडासा व्हिडिओ तुमच्या सा थोडंसं शेअर करावं तुमच्यासोबत. जेव्हा आपण काहीतरी एखादी गोष्ट अगदी मनापासून करतो किंवा प्रामाणिकपणे करतो तर तेव्हा तर आपल्या देवाची साथ भेटतीच भेटती. आणि आपण केलेलं कष्ट, देवाची साथ आणि तुम्ही दिलेलं प्रेम, तर हे सगळं आज सगळ्यांच्यामुळंच आज शक्य झालं आहे. तर मी त्यामुळे मी आज खूप खुश आहे. तर असं वाटते की त्याला आयुष्यामध्ये काहीतरी कमवले. तर असं खूप म्हणजे आता मला काय बोलता काय बोलावं काही समजत नाही आहे. तर खूप मी खूप खुश आहे मी. तर तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळे झालेलं आहे हे. तर खरंच तुम्ही मला असाच सपोर्ट करा आणि आपल्याला अजून खूप मोठं पुढं जायचं आहे, आपल्याला अजून खूप मोठी फॅमिली बनवायची आहे. तर आणि हे हा एक हजारच माझ्यासाठी एवढे आहेत की खूप म्हणजे खूप आहेत एवढेच माझ्यासाठी. आणि ख खरंच मी खूप खुश आहे. तर हे सगळ्यांनी तुम्ही मला सगळ्यांनी मला सपोर्ट केला. आता चार चार वेळा मी तेच तेच म्हणते आहे. तर खरंच मनामध्ये आहेत तर बोल बोलते मन मोकळं करून. तर खरंच काही मी आता काय बोलू शकते मी तुम्हाला सांगू शकत नाही. तर खरंच तुम्ही असंच सपोर्ट करा. आणि सेलिब्रेशनचा व्हिडिओ उद्या येईल, तर नक्की व्हिडिओ पण बघा आणि असं चॅनलला कनेक्ट राहा. खूप सारं प्रेम द्या, खूप सारा आशीर्वाद द्या. आणि तुमच्या आशीर्वादाने इथपर्यंत आलेले आहे, तर अजून असंच प्रेम असू द्या आणि अजून पुढं जा, असं अजून पुढं जाऊ द्या. तर चला तोपर्यंत बाय बाय.